लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप सुरू झालेले आहे. तर आता कोणत्या बहिणींना पैसे मिळत आहे, कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झालेलं आहे याबद्दल तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये गुड न्यूज पाहायला मिळणार आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता बघा, अनेक महिलांच्या खात्यात पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांच्या खात्यात पैसे पडत आहे आणि काही जिल्हे आहेत त्यामध्येच आता ती वाटप सुरू झालेलं आहे. पहिले ते कोणकोणते जिल्हे आहेत त्याबद्दल तुम्हाला सर्व काही माहिती सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या महिलांच्या खात्यात पैसे पडत आहे आणि कोणतं ते बँक आहे ज्यांना पैसे मिळत आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. बघा, आता लाडकी बहीण योजना आहे. आता ही लाडकी बहीण योजनेचे जे पैसे येतात त्यामध्ये अनेक कंडिशन आहे. कंडिशन कशी आहे की बँक खातं जे आहे त्यामध्ये एक काम तुमचं झालंच पाहिजे तेव्हाच पैसे भेटतील. ते काम कोणतं आहे ते पण सांगतो. आणि ज्यांना पैसे मिळालेले नाहीत, तुम्हाला जरी पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत तर काय काम करावं लागणार आहे बँकेत जाऊन ते तुम्हाला सांगतो. ते केल्यानंतरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. बाकीच्या महिलांना पैसे मिळत आहे ज्यांचं ते काम झालेलं आहे. आणि महत्त्वाचं, काही जिल्हे आहेत ज्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेबद्दल आता बदल संदर्भात चर्चा चालू होती की हे हे बदल होईल, ते ते बदल होईल, परंतु काय बदलणार आहे आणि काय राहणार आहे त्याची देखील माहिती आलेली आहे. ती माहिती पण आपण याच व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय दमदार माहिती आहे. तुम्ही फक्त या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला मी सर्व काही सांगतो, तुम्ही फक्त हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रोज तुम्ही काही ना काही बातमी, काही ना काही अपडेट बघतच आहात. माझ्याकडे जी माहिती आली ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत आहे. जी पण छोटी असो किंवा मोठी अपडेट असो, ते संपूर्ण आपल्या सिंपल गावरान भाषेत सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करत आहे. बघा, आता जी महत्त्वाची माहिती आलेली आहे ती माहिती आपण समजून घेणार आहोत. बघा, अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचे निवडणूकपूर्वी 7500 रुपये मिळालेले आहेत, राईट. तसेच काही महिलांना 1 रुपया पण आलेला नाही, 1 रुपया पण त्यांना आलेला नाही आणि काही जणांना 7500 रुपये भेटलेले आहेत. त्यामुळे आता तुमचा सवाल असेल की हे पैसे तुम्हाला आता मागील पैसे पण मिळतील का ज्यांना पैसेच मिळाले नाहीत, आणि आता हे डिसेंबरचा हप्ता पण त्यामध्ये जॉईंट होऊन तुम्हाला एकदम मोठी रक्कम मिळेल का, याबद्दल पण सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. हे पहा, आता पैसे वाटप सुरू झालेलं आहे. ज्यांना 1 रुपया पण मिळाले नाही, आता महत्त्वाची माहिती समजून घ्या, त्यांना मागील हप्ते पण मिळत आहे का? तर बघा, आता त्यांना वाटप तर सुरू झालेलं आहे, ज्यांचे हप्ते बाकी आहेत ते हप्ते पण त्यांच्या खात्यात टाकले जातील अशी माहिती मिळालेली आहे.
आणि जेवढे हप्ते तुमचे थांबलेले आहेत, ज्यांना 1 रुपया पण भेटलेले नाहीत त्यांच्यासाठी माहिती आहे बरं, त्यांनी पहिली ही माहिती समजून घ्या. तुम्हाला जरी पैसेच भेटले नसतील तर ही माहिती तुमच्यासाठी आहे. मागील जे हप्ते आहेत ते पण तुमच्या खात्यात टाकले जातील असं सांगितलं जात आहे. नेते मंडळीकडून हे देखील सांगितलं जात आहे की जेवढे पण हप्ते बाकी आहेत ते देखील तुमच्या खात्यात टाकले जातील अशी माहिती मिळत आहे. आणि महत्त्वाचं, निकषात तुम्ही बसत असाल तरच, ओके, निकषात तुम्ही बसत असाल आणि जरी कोणी या योजनेत गैरप्रकार केलेला असेल, काही फ्रॉडपणा केलेला असेल तर त्यांच्यावरती कारवाई होईल आणि त्यांना योजनेतून बाद केलं जाणार आहे. तर ज्या महिला यासाठी पात्र आहेत त्यांनाच पैसे भेटणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्व पात्र आहात, तुम्हाला पहिले पैसे भेटलेले आहेत, त्यामुळे तुमचा फॉर्म एकदम ओके आहे, तुम्हाला कुठलंच टेन्शन नाही, घाबरण्यासारखी काहीच बाब नाही. चला आता आपण डायरेक्टली अपडेट बघू, कोणत्या महिलांना पैसे मिळत आहे, कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालं आहे, बँकेचं कोणतं काम करावं लागणार आहे तेव्हाच तुम्हाला पैसे मिळतील, याबद्दल आपण आता सर्व डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया. तर बघा, महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याची चिंता महिलांना होती. मात्र आता ही चिंता दूर होणार असून भाजपच्या वरिष्ठ नेत्यानेच डिसेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार यावर भाष्य केले. बघा, आता तुम्हाला समजून जाणार आहे की डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे त्याची डायरेक्टली माहिती आलेली आहे. हे बघा, भाजप नेते आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले, मी अजितदादांशी चर्चा केली, त्यामुळे पुढील 2-3 दिवसात महिलांना हप्ता देऊ असे म्हणत त्यांनी असं म्हणाले आहेत. ते या सर्व कामात व्यस्त असल्याने महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मी आश्वासित करू इच्छितो की त्यांना पैसे पोहोचतील. बघा, सर्वांना पैसे पोहोचतील असं इथे सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे. तर महत्त्वाचं, त्यांनी अजित पवार अजितदादांशी चर्चा केलेली आहे, त्यामुळे आता 2 किंवा 3 दिवसात सर्वांच्या खात्यात आम्ही पैसे टाकू असं त्यांनी डायरेक्टली दिलासा दिलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी ही दिलासादायक अपडेट आहे की 2 किंवा 3 किंवा 4 दिवस पकडा, 2-4 दिवसात तुमच्या खात्यात 100% आम्ही पैसे टाकू असे सुधीर मुनगंटीवार साहेबांनी ही माहिती दिलेली आहे आणि त्यांनी अजित पवार साहेबांशी देखील चर्चा याबद्दल केलेली आहे. त्यामुळे आता तुमच्या खात्यात 2-3 दिवसात पैसे 100% पडणार आहेत आणि सर्व महिलांच्या खात्यात पैसे पोहोचतील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे टेन्शन घेण्यासारखं आता काहीच नाही. ओके, परंतु मी तुम्हाला सुरुवातीलाच एक माहिती सांगितली की अनेक महिलांच्या खात्यात पैसे पडत आहे, कोणकोणते या या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झालं आहे त्याबद्दल पण माहिती आहे बरं, ती माहिती तुम्हाला पुढे सांगतो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. ज्या माझ्या माता बहिणी व्हिडिओ पूर्ण बघतात त्यांनाच सर्व माहिती समजते. तुम्ही उगाच थोडीफार माहिती बघतात आणि व्हिडिओ कट करतात, त्यामुळे तुम्हाला काहीच समजत नाही. आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघत चला, तेव्हाच तुम्हाला सर्व माहिती समजणार आहे. चला, काय माहिती आहे पुढे बघा.
लाडक्या बहिणींचा या वर्षाचा जो शेवट आहे तो गोड होईल. बघा, सर्वात मोठी खुशखबर, या वर्षाचा जो शेवट आहे तुमचा गोड होईल असा दावा देखील मुनगंटीवार यांनी केला आहे. दरम्यान लाडक्या बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल होणार असल्याची चर्चा होती. या बदलामुळे तब्बल 40 लाखांपेक्षा अधिक महिलांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र योजनेच्या निकषामध्ये बदल करण्यात आलेला नाही आणि कुठलाच बदल होणार नाही असं स्पष्ट इथे अदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांनी एक परिपत्रक काढलं होतं की लाडकी बहीण योजनात निकषात कुठलाच बदल होणार नाही, फक्त जे गैरप्रकार योजनेत करतील फक्त त्यांनाच बाद होईल, त्यांचाच अर्ज बाद होईल, जे गैरप्रकार करतील त्यांनाच, परंतु योजनेत कुठलाच बदल होणार नाही. ओके, त्यामुळे तुम्ही कुठलंच टेन्शन घेऊ नका की बदल होईल, हे होईल, ते होईल, काहीच होणार नाही. आता डायरेक्टली तुमच्या खात्यात पैसे पडणार आहेत 2-3 दिवसात, दुसरं काहीच होणार नाही, तुमच्या खात्यात डायरेक्टली पैसे पडणार आहेत. चला आता महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितलं की या या महिलांच्या खात्यात पैसे आले त्याबद्दल पण सांगतो. बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला डायरेक्टली सत्य माहिती दिली जाते. ज्यांना 1 रुपया पण आले नाही त्यांना पैसे वाटप सुरू झालेले आहे. नीटपणे ऐका, ज्यांना 1 रुपया पण भेटला नाही त्यांना पैसे वाटप सुरू झालेले आहे. परंतु ज्यांना पहिले पैसे भेटले होते आणि आता तुम्ही डिसेंबर हप्त्याची वाट बघत आहात तर तुम्हाला 2-3 दिवसात पैसे भेटतील. परंतु ज्यांना पैसेच भेटले नाही पहिले पण त्यांना वाटप सुरू झालेलं आहे. अनेक महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि सर्व जिल्हावाईज पैसे वाटप सुरू झालेले आहे. परंतु एक काम करावं लागणार आहे, ज्यांना पैसे आले नाही आणि जरी तुम्हाला आता 2-3 दिवसात पैसे भेटतील तर तुमचं एक काम बँकेत जाऊन हे पूर्ण झालंच पाहिजे, नाहीतर पैसे भेटणार नाही. हे मी तुम्हाला आधीच सांगतो. आधार कार्ड, तुमचं जे आधार कार्ड आहे ना, हे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक पाहिजे. हे तुम्हाला वारंवार मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असेल तरच तुमच्या खात्यात पैसे येतील, तरच तुमच्या खात्यात रक्कम जमा होईल. आलं तुमच्या लक्षात? त्यामुळे ज्यांनी हे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेलं नाही त्यांनी ते लवकरात लवकर करून टाका, तेव्हाच तुम्हाला ही गुड न्यूज आहे, तेव्हाच तुमच्या खात्यात पैसे मिळतील, नाहीतर अन्यथा पैसे मिळणार नाही. तुमचा फॉर्म जरी अप्रूव्हल असेल मग तुम्ही म्हणाल की या या महिलांना भेटलं, मला तर भेटले नाही, माझ्या शेजारी बाईंना भेटलं, मला भेटलं नाही, तर काहीतरी मिस्टेक असेल त्यामुळेच तुम्हाला भेटणार नाही. ती मिस्टेक असेल आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे. जरी ते काम तुमचं झालेलं नसेल तर पैसे थांबवले जातील. जोपर्यंत तुम्ही आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक करत नाही तोपर्यंत पैसे टाकले जाणार नाही. आलं तुमच्या लक्षात? त्यामुळे ते पटकन करून घ्या. ज्यांचं बाकी असेल आधार कार्ड बँक खात्याशी लिंक, DBT मार्फत तुमचे पैसे, स्कीमचे पैसे भेटतात, त्यामुळे ते आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे फार गरजेचे आहे. चला आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट बघितली. 2-3 दिवसात पैसे पडतील असं आता आश्वासन दिलेलं आहे भाजप नेते यांनी. बघू आता जे साहेबांनी सांगितलेलं आहे 2-3 दिवसात पैसे टाकू, तर 2-3 दिवसात आपल्याला वाट बघावी लागणार आहे 2-3 दिवस आणि तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. बघू आता वाट आपण बघू 2-3 दिवस. आणि काही अपडेट असेल लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.